नमस्कार मित्रांनो, सापाला जगातील सगळ्यात विषारी जीव मानलं जातं. पण प्रश्न हा आहे की सापाची अंडी कोंबडीच्या अंडींसारखी खाल्ली जाऊ शकतात का? कारण साप एक विषारी जीव आहे, त्यामुळे त्याचं अंडही विषारी असेल. पण खरंच असं असतं का? यासंबंधी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर व्हिडिओ पूर्ण बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, साप अंडी देतो, पण सापाची अंडी दुकानामध्ये विकली जात नाहीत, तर कोंबडीची अंडी दुकानावर विकली जातात. पण जसे आपण कोंबडीची अंडी खातो तशी सापाची अंडी खाऊ शकतो का? अशा ती अंडी खाल्ल्यावर शरीरावर काय परिणाम होतो, असे प्रश्न आपल्याला नक्की पडतील. पण मित्रांनो, वाईल्ड लाईफ इन्फॉर्मर वेबसाईटच्या रिपोर्टनुसार सापाची अंडी खाली जाऊ शकतात, पण त्यासाठी ही अंडी व्यवस्थित उकडण्याची गरज असते. कोंबडीच्या अंड्यांसारखंच सापाच्या अंड्यांमध्ये भरपूर प्रोटीन असतं. तसेच ही अंडी पौष्टिकही असतात. सापाची अंडी विषारी नसतात. जर तुम्ही सापाची अंडी व्यवस्थित उकडली नाही तर पोट दुखू शकतं आणि इतर समस्या होऊ शकतात. अनेक देशांमध्ये सापाची अंडी खाल्ली जातात. थायलंड, इंडोनेशिया, चीन, जपान यासारख्या काही देशांमध्ये सापाची अंडी खाल्ली जातात. तसेच जगभरातील अनेक देशांमध्ये सापाचं रक्तही पिलं जातं. यासाठी त्या देशांमध्ये साप पाळले जातात. नंतर सापांना मारून त्यांचं रक्त बाजारात विकलं जातं. इतकंच नाही तर सापांना मारून त्यांच्या वेगवेगळ्या डिशही बनवल्या जातात, ज्या फार महाग असतात. खास करून थायलंड, चीन, इंडोनेशिया या देशांमध्ये सापांची अंडी आणि सापांचं मांस खाण्याची परंपरा आहे. तसेच मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.